ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 News bulletin.
पत्रकार परिषदेत सांगितलंय. आदिवासी समाजाचे कार्यकर्ते जयवंत शिद हे उपचारार्थ खोपोलीवरून कामोठे येथे येत असताना शेडुंग टोलनाक्यावर 7 ते 8 टोल कर्मचाऱ्यांनी शीद आणि त्यांच्या मुलाला अमानुष मारहाण करत जातीवाचक शिवीगाळ केल्यानं टोल नाक्यावरील कर्मचाऱ्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करावा, अन्यथा संविधानिक मार्गानं एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्याचा इशारा जयवंत शिद यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितला आहे.
सोमवार दिनांक 24/6/2024 रोजी खोपोलीहून कामोठे येथे हॉस्पिटलच्या कामासाठी आम्ही जात असताना शेडुंग टोलनाक्यावर खोपोलीतून आम्ही लगेचच 15-20 मिनिटात पोहोचलो आणि शेडुंग टोलनाक्यावर पोहोचलो असता तेथील फास्टॅग आम्ही त्या कर्मचाऱ्यांना फास्टॅग आमचं दाखवलं तर त्यांनी उत्तर दिलं का तुमच्या फास्टॅगमधील रिचार्ज संपलेला आहे, तरी तुम्हाला फास्टॅगचे काही पैसे भरल्याशिवाय पुढे जाता येणार नाही. तरी आम्ही त्यांना तिथे एक रिक्वेस्ट केली की आम्हाला अर्जंटमध्ये याला हॉस्पिटलला जायचं आहे आणि माझं हृदयविकाराचा मला त्रास असल्यामुळे मला गोळ्या संपलेल्या आहेत, औषधं गोळ्या संपलेल्या आहेत, तरी मला हॉस्पिटलला जाणं महत्त्वाचं आहे. तर तुमचं काय टॅक्स असेल, जो काय असेल फी किंवा माझ्या फास्टॅगला जो काय बॅलन्स असेल तो तुम्ही चेक करा, अशी मी त्यांना विचारणा केली. तर ते बोलले की आमचं काम नाही ते चेक करायचं, तुम्हाला रक्कम भरावी लागेल. तर मी माझा कार्ड दाखवलं की आदिवासी बिरसा ब्रिगेड आदिवासी संघटनेचा मी रायगड जिल्हाध्यक्ष आहे. तर हा मी कार्ड त्यांच्या हातात दिला की सर, आम्ही इथून नेहमी आम्हाला सामाजिक क्षेत्रातल्या कामासाठी येणं जाणं करावं लागतं, तर त्या आम्ही जर 3-4 राऊंड मारले तर आम्ही एवढा टॅक्स भरू शकत नाही, कारण आम्ही स्वतः आदिवासी समाजाच्या आम्ही समाजासाठी काम करतो. हा कार्ड त्यांनी 3 वेळा पाहण्यासाठी घेतला आणि तिन्ही वेळा त्यांनी अंगावर फेकून दिला आमच्या कार्ड. तर मी मग काय केलं, माझ्या खिशातील एक 47 रुपये 50 रुपयाची नोट काढली आणि माझ्या किन्नर साईडने जो आलेला कर्मचारी होता टोल नाक्यावरचा त्याच्याकडे मी ते दिले. तो बोलला की माझ्याकडे द्या, मी तुम्हाला पावती देतो. तर त्यांनी सदर पावती पैसे घेतले आणि मला पावती दिली. तर जो उजव्या साईडला जो कर्मचारी होता राकेश पिंगळे म्हणून, तो कर्मचाऱ्यांनी खूप वाद घालायला सुरुवात केली. तो कार्ड जेव्हा फेकून दिला त्याला मी बोललो, अरे बाबा असं करायचं नसतं, हा रायगड जिल्ह्याचा माझा अध्यक्षपदाचा अध्यक्षाचा कार्ड आहे हा. तर तो फेकलं म्हणजे माझ्या समाजाचं एक हे होतं, मला ते हे होत फील झालं. तर त्यावेळेला मी त्याला विचारणा केली की बाबा आता मी टॅक्स भरलाय तर तू आपला गप जा म्हटलं, बस तिथं, हा टोल नाका काही तुमचा नाहीये, हा शासनाचा टोल नाका आहे. तरी त्यांनी मग जातीवाचक शिवीगाळी मला केली आणि ते बोलले की तुम्हाला आम्ही खलास करू, असं तशी भाषा वापरली. आणि जो मारणारा आरोपी आहे राकेश पिंगळे म्हणून, तो माझ्या गावापासून फक्त 1 किलोमीटर त्याचा अंतरावर गाव आहे. त्याला बोलला, अरे तू आणि मी आपण एकाच बाजूला राहतो, एकाच तालुक्यातल्या जवळच गाव आहेत आणि चहा प्यायला आपण न्यू राशी म्हणून हॉटेल आहे खालापूरला, त्या हॉटेलला आपण रोज असतो, तरी तू ओळखत नाही, तरी तू सोडत नाही आणि मला इमर्जन्सी हॉस्पिटलला जायचंय मला, तरी एवढं सांगून सुद्धा त्या माणसाने सोडलं नाही. तर मला असं एक या माध्यमातून सांगायचं आहे की टोल नाक्यावर जे लोक आहेत, कर्मचारी आहेत, हे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत आणि त्यांना जाब विचारण्यासाठी मी गाडीतून खाली उतरलो, त्याला विचारलं, अरे बाबा तू एवढी टोकाची भूमिका का घेतो, आज मी टॅक्स भरलाय, टोल भरलाय, तू जाऊन बस ना तुझ्या कॅबिनला, तुला गरज नाही एवढं तू वाद घालण्याची. तर माझ्या ड्रायव्हिंग साईडच्या खिडकीतून तो तरी वाद घालत बसला. मग त्या वादामध्ये आमची धक्काबुक्की झाली, तर त्यांनी आमच्या मुलाला आणि मला मारायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये त्यांचे कर्मचारी 7 ते 10 कर्मचारी आले आणि माझा मुलगा लहान असल्यामुळं आणि मीही आजारी असल्यामुळं आम्हाला दोघांना बेदम मारहाण झाली आणि त्याच्यामध्ये मुलाचा हाताचा मधला बोट हा निकामी झालेला आहे. आणि ह्या संदर्भात मग आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करू म्हटलं आपण कायद्याने चालू, जर कायद्या किंवा आम्हाला जर आम्ही त्या प्रवृत्ती असतो तर कदाचित हा टोल नाका पण फोडला गेला असता. पण आम्ही एक हे विचार केला की हे शासनाची मालमत्ता हे कुठेतरी त्याचं भुर्दंड हा आपल्यालाच भोगायचा आहे, म्हणून आम्ही ते काय कृत्य केलं नाही. पण कायद्याच्या आणि जर आम्ही गेलो आणि पोलीस स्टेशनचे सिनियर PI माननीय श्री अनिल पाटील साहेब यांच्या कॅबिनला तात्काळ जाऊन त्यांच्या सगळा हा झालेला प्रकार त्यांना आम्ही सविस्तर सांगितला. साहेबांनी आमचं FIR दाखल करून घेतलेला आहे आणि त्या FIR मध्ये जवळजवळ 5 ते 7 कलम लावलेले आहेत. त्याच्यामध्ये 323, 325, 142, 147, 149, 104, 106, 425 असे कलम लावलेले आहेत. पण अद्यापपर्यंत आरोपींना, एकाही आरोपीला अटक करण्यात आलं नाही किंवा त्याला कुठल्या प्रकारची विचारणा केलेली आम्हाला कळली नाही. आज माझा मुलगा मंथन शीद हा जवळजवळ 4 दिवस ICU Thakur hospital Khopoli येथे 4 दिवस ICU मध्ये होता. पण एकाही RBI कंपनीचा कर्मचारी किंवा मॅनेजर किंवा पोलीस यंत्रणेतील किंवा शासकीय अधिकारी एकही विचारण्यासाठी आला नाही. तर एवढी मोठी भांडणं झाली, आज 7 लोकांनी सामूहिकरित्या मारलेलं आहे, मारझोड केलेली आहे आणि ती पण एकदम खालच्या लेवलला त्यांनी जाऊन हे केलेलं आहे. माणसाचं वादविवाद होतात, पण ह्या 7 लोकांनी मारणं हे एकदम चुकीचं आहे. तर ह्या विरोधात आम्ही साहेबांना विचारणा केली, साहेब आज जर न जाणो काही कमी जास्त झालं असतं त्या याच्यामध्ये तर याला जबाबदार कोण होतं? आणि आम्ही जर असे मारामारीसाठी आलो असतो तर आम्ही 7-8 जण आलो असतो, पण आम्ही ते करायला आलोच नाही. आम्ही म्हणून एक ह्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो का पोलीस यंत्रणेने ह्या लोकांना ताबडतोब अटक करावी, अरेस्ट करावी आणि यांना सजा सुनवावी. आणि आम्हाला पाटील साहेबांनी सांगितलं गेलं की तुम्ही एक 2-3 दिवस थांबा, आपण त्यांना बोलू, त्यांना काही सजा देऊ, असं करतो तसं करतो सांगितलं. पण आमचं त्यांनी काहीच केलं नाही त्या आरोपींच्या विरोधात, आमचं अजिबात समाधान झालेलं नाही. म्हणून आम्ही माननीय श्री प्रभाकरजी कांबळे साहेब, RPIचे पनवेल शहर अध्यक्ष आहेत, हे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांचं पत्र घेऊन आम्ही डायरेक्ट अपर आयुक्त साहेब यांच्याकडे गेलो आणि त्यांना हे पत्र दिलं की 8 दिवसाचा अल्टिमेट दिला की बाबा 8 दिवसात त्यांच्यावर ॲट्रॉसिटीची केस दाखल करा आणि हाफ मर्डरचे गुन्हे दाखल करा. पण साहेबांनी तात्काळ सिनियर PI Anil Patil साहेब व शेलकर साहेब PI यांना सूचित केलं की हा गंभीर प्रकारचा गुन्हा आहे, तुम्ही त्याच्यावर स्वतः जातीने लक्ष द्या. पण साहेबांनी आम्हाला त्याच्यामध्ये मला तरी वाटतं की आम्हाला सहकार्य केलेलं नाही, त्याबद्दल मी त्यांच्यावर नाराजी व्यक्त करतो. आणि येत्या 8 दिवसात जर आम्हाला याचा काही मनासारखं झालं नाही किंवा सजा झाली नाही त्या लोक आरोपींना.